नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्मी डिपार्टमेंटमध्ये ग्रुप सी या पदाच्या काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहून त्यानंतर सदर फॉर्म हा ऑफलाईन असून ऑफलाईन फॉर्म कसे भरावे याची माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची गव्हर्मेंट अपडेट म्हणजे गव्हर्मेंट जॉबसोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे, ऑफलाईन फॉर्म कसे भरावे, त्यानंतर शास शासनाच्या इतर महत्त्वाच्या योजना इत्यादी गोष्टी उपलब्ध असतात. जर का तुम्ही या गोष्टीमध्ये इंटरेस्टेड असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एखादा व्हिडिओ टाकल्यास त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी. सो मित्रांनो, या ठिकाणी आपण थोडक्यात पी डी एफ संबंधित माहिती पाहू, त्यानंतर ऑफलाईन फॉर्मसुद्धा आपल्याला भरायचा आहे. ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. या ठिकाणी तुम्ही पाहता की Indian Army D G E M E Group C Bharti दोन हजार प पंचवीस, भारतीय सैन्य दल D G E M E भरती दोन हजार पंचवीस. या ठिकाणी तुम्ही पाहता की जाहिरात क्रमांक आहेत, एकूण जागा आहेत एकशे चौऱ्याण्णव. एकशे चौऱ्याण्णवसाठी अलग अलग पदासाठी अलग अलग या ठिकाणी व्हॅकन्सीज निघाल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी पाहता की मी इलेक्ट्रिशियन हायर स्किल टू याच्या सात जागा, त्यानंतर electrician power higher skill two याच्या तीन जागा, अशा एकूण या ठिकाणी मित्रांनो पदं आहेत सतरा पदे या ठिकाणी दिलेली आहेत. या ठिकाणी वॉशरमॅन, ट्रेडमॅन, मेट याच्या बासष्ट जागा दिलेल्या आहेत आणि अलग अलग पदासाठी अलग अलग क्वालिफिकेशन या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी दहावीपासून तर I T I वगैरे एक्सपिरियन्स या ठिकाणी सर्व दिलेले आहे. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी पाहता की तुम्ही शैक्षणिक पदार्थामध्ये बारावी, पहिल्या पदासाठी बारावी उत्तीर्ण, सोबत I T I electrician असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अलग अलग पदासाठी अलग अलग क्वालिफिकेशन दिलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ पाहून पद्धतशीरपणे या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. आजचा व्हिडिओ आपण आपण ऑफलाईन फॉर्म कसे भरणार आहोत हे पाहत असून मी तुम्हाला पी डी एफबद्दल थोडक्यातच माहिती सांगत आहे. फॉर एक्झाम्पल, पदक्रमांक चौदासाठी फक्त दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदक्रमांक सोळासाठी फक्त दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर वयाची अट आहे, याला अठरा ते पंचवीस वर्ष आहे आणि एस सी एस टीला पाच वर्ष, ओ बी सीला तीन वर्ष. अशा प्रकारे वयाचा कॅटेगरी असून नोकरी ठिकाण आहे संपूर्ण भारत आणि याला फी कुठल्याही प्रकारे फी स्ट्रक्चर नाही, एकदम मोफत हा फॉर्म आहे आणि अर्ज हा सदर ऑफलाईन असून याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि अर्ज करण्याची अर्ज शेवटची तारीख आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तुम पर्यंत तुम्हाला या ठिकाणी त्या संबंधित पत्त्यावर फॉर्म पोचणे आवश्यक आहे.
मित्रांनो,
अशा प्रकारे या ठिकाणी हा फॉर्म मी ओपन केलेला आहे. हा फॉर्म तुम्हाला एखाद्या कॅम्प्युटर सेंटरवर जाऊन पी डी एफ काढून याची प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि आपल्या स्वतःच्या अक्षराने तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला वरच्या उजव्या साईडला एक फोटो चिपकायचा आहे, त्याच्यावर क्रॉस सिग्नेचर मारायची आहे स्वतःची. त्यानंतर नंबर एकचा कॉलम आहे अप्लाय पोस्ट फॉर, म्हणजे ज्या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे ते एक नंबरच्या पदासाठी लिहायचं आहे. त्यानंतर जर का तुम्हाला या ठिकाणी युनिट कोणतं टाकायचं आहे तर युनिट तुम्हाला समोर सांगणार आहे मी युनिट कोणतं टाकायचं आहे. तर या ठिकाणी ज्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्याच पोस्टचे युनिट या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे, ते सुद्धा मी समोर सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यानंतर दोन नंबरचं ऑप्शन आहे की नेम ऑफ the candidate. या ठिकाणी तुम्हाला दहा दहावीच्या आपल्या बोर्ड सर्टिफिकेट ज्याप्रमाणे नाव आहे त्याप्रमाणे तुम्ही नाव टाकू शकता किंवा आपल्या आधार कार्डवर ज्याप्रमाणे नाव आहे त्याप्रमाणे सुद्धा नाव टाकू शकता. परंतु या ठिकाणी फक्त कॅपिटल लेटरमध्येच तुम्हाला नाव टाकणे आवश्यक आहे. कॅपिटलमध्ये इंग्लिशमध्ये तुम्हाला आपले नाव या फक्त कॅपिटल लेटरमध्येच हे फक्त नाव भरायचं आहे. त्यानंतर तीन नंबरचा मुद्दा आहे फादर नेम. त्यानंतर फादर नेम तर मदर नेम तुम्हाला टाईप करायचं आहे किंवा लिहायचं आहे. त्यानंतर चार नंबरमध्ये तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायचे, तुमचे डेट ऑफ बर्थ असेल ते टाकणे आवश्यक आहे. त्यानंतर पाच नंबरमध्ये तुम्हाला एज टाकायचं आहे, तुमचे म्हणजे जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून ते दिनांकाची डेट तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जेंडर स सहा नंबर जेंडर लिहायचं आहे, मेल फिमेल जे असेल ते. त्यानंतर नॅशनॅलिटी टाईप करा तुम्हाला इंडियन इंडियन तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे सात नंबरमध्ये. आठ नंबरमध्ये रिलिजन म्हणजे तुमचा धर्म कोणता आहे, तर हिंदू, मुस्लिम, बुद्धिस्ट अशा प्रकारे या ठिकाणी धर्म तुम्हाला टाईप करायचा आहे आठ नंबरमध्ये. त्यानंतर नऊ न नऊ नंबरमध्ये तुम्हाला तुमचा स्वतःचा ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. पहिल्या कॉलममध्ये प जो आपला ॲड्रेस असेल परमनंट तो तुम्ही टाकू शकता आणि जर का तुमचा पत्रव्यवहाराचा पत्ता दुसरा असा दु दुसरा असेल करंट ॲड्रेस तर तुम्ही अलग अलग टाकू शकता. परंतु जर का तुमचा ॲड्रेस एकच असेल तर दोन्ही ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस सेम टाकायचा आहे. त्यानंतर अकरा नंबरचा कॉलम आहे, त्यानंतर कास्ट तुमची टाकायची आहे. त्यानंतर बारा नंबरमध्ये हँडिकॅप असेल तर हँडिकॅपचा कॉलम तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर तेरा आणि चौदामध्ये जर का तुम्ही हँड या डिपार्टमेंटमध्ये जर का कर्मचारी असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे, नसेल तर ते सोडून द्यायचं आहे. तेरा आणि चौदा त्या ठिकाणी तुम्हाला डॅश मारायची आहे. त्यानंतर पंधरा नंबरचा कॉलम आहे क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला नंबर एक मध्ये टाकायचा आहे, दहावी, बारावी आणि जे असेल ते ग्रॅज्युएशन वगैरे टाकायचं आहे. पासिंग वर्ष, विद्यापीठाचे नाव, पर्सेंटेज आणि ग्रेड अशा प्रकारे एकदम साधा आणि सिम्पल फॉर्म आहे. व्हिडिओमध्ये काही समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचं आहे, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे.
त्यानंतर खाली तुम्हाला एक्सपिरियन्स वगैरे टाकायचा असेल तर, नसेल तर राहू द्यायचा. त्यानंतर सोळा नंबरमध्ये लिस्ट ऑफ इनक्लोजिंग म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट्स फॉर्मला असाल ते तुम्हाला या ठिकाणी टाईप लिहायचं आहे. कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्ही टाईप लिहून द्याल तर, म्हणजे लिस्ट ऑफ इनक्लोजर म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट्स कोणते कोणते लावून द्याले. त्यानंतर सतरामध्ये आहे आधार कार्ड नंबर तुमचा टाकायचा आहे, पॅन कार्ड असेल तर टाकायचं, नसेल तर नो प्रॉब्लेम. ड्रायव्हिंग लायसन वगैरे असेल तर, त्यानंतर पासपोर्ट नंबर, यापैकी तुम्ही कुठलाही एक टाकू शकता. जनरली आपल्याकडे आधार कार्ड नंबर असेलच ते तुम्ही टाकू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर या ठिकाणी I agree डिक्लेरेशनचं तुम्ही पाहताय. या ठिकाणी डिक्लेरेशनमध्ये तुम्हाला प्लेस, दिनांक टाकायचा आहे आणि सिग्नेचर ऑफ the applicant या ठिकाणी तुम्हाला सही मारायची आहे. आता या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा जो फॉर्म भरसाल लिफाफ्यावर, त्या लिफाफ्यावर तुम्हाला एक छोटासा पाच रुपयाचा टे स्वतःचा नावाचा लिफाफ्याचा टिका छोटासा लिफाफा त्या फॉर्ममध्ये तुम्हाला टाकायचा आहे मोठ्या मोठ्या लिफाफ्यामध्ये. त्याच्यावर तुमचा स्वतःचा पत्ता लिहायचा आहे आणि त्याला पाच रुपयाची तिकीट असलेला लिफाफा तुम्हाला सोबत फॉर्मसोबत लावायचा आहे आणि सोबत दोन फोटोसुद्धा या ठिकाणी लावायचे आहेत. तुम्ही फक्त फॉर्म न फॉर्म आणि डॉक्युमेंट्स न पाठवता सोबत त्यासोबत पाच रुपयाचा लिफाफासुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. अशा मित्रांनो, अशा प्रकारे हे सदर हा फॉर्म असून नंतर आता ॲक्नॉलेजमेंट ॲडमिट ॲडमिट कार्ड हे तुम्हाला भरायचं आहे. नेम, पोस्ट, युनिट इत्यादी. हे मी सांगितल्याप्रमाणे वदर वदरच्या सांगितल्याप्रमाणे तुम्हाला माहिती भरायची आहे. तहसील वगैरे सर्व, डिस्ट्रिक्ट, साधा आणि सिम्पल फॉर्म आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही करायचं नाही. फॉर ऑफिस यूज ओनली आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठलेही नाव वगैरे काही लिहायचं नाही. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आता युनिट टाकायचं आहे. युनिट आणि ज्या पत्त्यावर तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर आता या ठिकाणी पाहता तुम्हाला हे पी डी एफ ओपन केल्यावर हे पी डी एफसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. त्याच्यानंतर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला हे पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. या ठिकाणी पाहता तुम्ही उजवीकडे पाहताय की पोस्टल ॲड्रेस, त्या या पोस्टल ॲड ॲड्रेसच्या रकान्यामध्ये भरपूर या ठिकाणी युनिट दिलेले आहेत. हेच युनिट तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी पाहताय की पोस्ट ऑफ the work म्हणजे जे पोस्टसाठी तुम्ही अर्ज करताय त्याच पोस्टच्या समोर तुम्हाला युनिट आणि ॲड्रेस दिलेला आहे. तोच ॲड्रेस तुम्हाला फॉर्म भरताना टाकायचा आहे आणि तेच युनिट तुम्हाला त्या पोस्टसोबत टाकायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही संबंध असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.